नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज नवरात्र उत्सवाची चौथी माळ. आजच्या चौथ्या माळेला आपण कवयित्री सरोजिनी नायडू यांचा परिचय करून घेणार आहोत. त्यानिमित्ताने मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्व दर्शक श्रोत्यांचे मनापासून हार्दिक स्वागत करते. सरोजिनी नायडू यांचा स्वातंत्र्य संग्रामातील सहभाग, त्यांचे कर्तृत्व, त्यांचे नेतृत्व जाणून घेण्यासाठी आपण सर्व दर्शक श्रोत्यांनी आजचा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, ऐका अशी नम्र विनंती करते. सरोजिनी नायडूंचा जन्म 13 फेब्रुवारी 1879 मध्ये आंध्रप्रदेशची राजधानी हैद्राबाद येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव अघोरनाथ व आईचे नाव वरदासुंदरी होते. मुळातच त्यांचे कुटुंब हे त्या काळात सुद्धा प्रगत विचारसरणीचे होते. त्यांचे वडील तर आधुनिकतेचे कट्टर पुरस्कर्ते होते. सरोजिनीने गणित शिकावे असे त्यांच्या वडिलांना वाटे, परंतु सरोजिनींना बालपणापासूनच गणिताचा तिटकारा होता. त्यांचे वाचन, निरिक्षण, मनन, चिंतन बालपणापासूनच अफाट होते. केवळ वयाच्या 11व्या वर्षापासूनच सरोजिनी कविता लिहू लागल्या. अल्पावधीतच त्या कवयित्री म्हणून प्रसिद्धीस आल्या. त्यांनी वयाच्या 13व्या वर्षी झिलकन्या नावाची 1300 ओळींची दीर्घ कविता लिहिली. 2000 वाक्यात मावेल असे नाटकही लिहिले. त्यांच्या लहानपणीच त्यांना सरस्वतीचा वरदहस्त लाभला होता. त्यावेळी त्यांच्या बालपणीच त्यांच्या कविता, नाटक, कथा, वर्तमानपत्रे मासिकात छापून येत होत्या. इसवी सन 1907 साली त्यांचा नामदार गोपाळकृष्ण गोखल्यांशी परिचय झाला. त्यांच्यामुळे सरोजिनींच्या मनात स्वातंत्र्यसंग्रामाचे बीज पडले. ते रुजले, वाढले, चांगलेच फोफावले. त्यांच्या तनामनात स्वातंत्र्यसंग्रामाचे वारे वाहू लागले. मुळातच त्या कवी मनाच्या होत्या. गोखल्यांमुळे त्यांचे जीवनच बदलून गेले. स्वदेशी आंदोलनात त्यांचा फार मोठा सहभाग होता. विदेशी कपड्यांवर बहिष्कार घालण्याच्या चळवळीत त्या अग्रभागी होत्या. स्वहस्ते विणलेल्या खादीची साडी त्या नेसू लागल्या. नंतरच त्या खादी वापरण्याचा आग्रह करू लागल्या. आधी केले मग सांगितले असा त्यांचा स्वभाव व आचारधर्म होता. खादीच्या जाड्या भरड्या कपड्यात असलेल्या सरोजिनी ओजस्वी, अस्खलित, आवेशपूर्ण बोलत. हजारो स्त्री पुरुष समुदायाला त्या त्यांच्या भाषणाने मंत्रमुग्ध करीत. महात्मा गांधींशी त्यांचा संपर्क आला. गांधींच्या व्यक्तिमत्वाचा सरोजिनींवर खोलवर प्रभाव पडला. गांधीजींच्या वेगवेगळ्या सत्याग्रहाच्या आणि सविनय कायदेभंगाच्या लढ्यात सरोजिनी नायडूंनी भाग घेतला. त्यांना अनेकदा तुरुंगवासही भोगावा लागला.
भाषणात त्या नेहमी सांगत, कधीही कोणालाही घाबरू नका, धाडसीपणाने आणि ताकदीने सामना करा. त्यांच्या आव्हानानुसार हजारो व्यक्ती आंदोलनात सहभागी होत. स्वातंत्र्यसंग्रामातील अनेक लढ्यात गांधीजींच्या समवेत त्या सर्व शक्तीनिशी सहभागी होत. स्वातंत्र्यानंतर त्यांची उत्तर प्रदेशच्या राज्यपाल म्हणून नेमणूक झाली. अशा या थोर स्वातंत्र्यसेनानी, शीघ्र प्रतिभाशाली, शैलीदार कवयित्री कोकिळा सरोजिनी नायडू 2 मार्च 1949 रोजी लखनौ येथे मृत्यू पावल्या. स्वतः काया, वाचा, मन, बुद्धीने स्वातंत्र्य संग्रामासाठी लढलेल्या कवयित्री सरोजिनी नायडू यांचा आज आपण परिचय करून घेतला. तरी आजचा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला ते आपण आपल्या प्रतिक्रियेद्वारे जरूर कळवा. आपण आपल्या यशवंत यूट्यूब चॅनलच्या तर्फे कवयित्री सरोजिनी नायडूंना विनम्र अभिवादन करूया व उद्या अशाच एका नवीन व्हिडिओसोबत नवीन दुर्गेचा परिचय करून घेऊया. तरी उद्याचा व्हिडिओ बघायला आपण सर्वांनी विसरू नका ही विनंती करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.